चेहरा दिसतो म्हणून त्याला मतदान करायला लागलो, याचा फार जोर आहे, ह्या पक्षाचा फार जोर आहे असं म्हणून मतदान करायला लागलो, तर भ्रष्टाचार संपू शकत नाही. भ्रष्टाचार संपला नाही तर तुमची शाळा दुरुस्त होऊ शकत नाही, तुम्हाला दवाखाना मिळू शकत नाही, तुमचे रस्ते चांगले होऊ शकत नाही, तुम्हाला स्वस्तातली घरं मिळू शकत नाही. मग भ्रष्टाचाराच्या विरुद्ध कोण लढणार? देशामध्ये सगळ्या पक्षाच्या राजकारणाबद्दल भ्रष्टाचाराचे आरोप होतात, कम्युनिस्ट पक्षाच्या पुढाऱ्याबद्दल का नाही होतात? पंचवीस पंचवीस वर्ष एक एक मुख्यमंत्री आमचा, ज्योती बसू पंचवीस वर्ष मुख्यमंत्री होते, नृपेन चक्रवर्ती पंचवीस वर्ष मुख्यमंत्री होते, बुद्धदेव भट्टाचार्य दहा वर्ष मुख्यमंत्री होते. केरळमधले लोक सतत आपले मुख्यमंत्री आहेत, मंत्री आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, नगरसेवक आहेत. का बरं त्यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप होत नाही? जर भ्रष्टाचाराच्या विरुद्ध लढायचं असेल तर भ्रष्ट लोकांना राजकारणामध्ये स्थान नाही दिलं पाहिजे, भ्रष्ट लोकांना निवडणुकीमध्ये पराभूत केलं पाहिजे. जो जास्त पैसे खर्च करतो त्याला पहिल्यांदा पराभूत केलं पाहिजे. एक लक्षात ठेवा, जो पैसे खर्च करेल त्याला, जो पैसे दारामध्ये घेऊन येईल पहिला निर्णय घेतला पाहिजे की त्याचा पराभव करायचा. त्यामुळे भ्रष्टाचाराच्या विरुद्धची लढाई हे काही नुसतं भाषण करून होऊ शकत नाही, स्वतः स्वच्छ राहावं लागतं. आमचं चॅलेंज आहे या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये कोणी एक माणसाने येऊन सांगावं की कॉम्रेड ठोंबरेंना दहा रुपयाचे डोनेशन दिले, कोणी सांगावं कोणा आम्ही कोणाकडे देणगी मागायला, शिवजयंती करायला गेलो कधी पैसे मागायला, डॉक्टर आंबेडकर जयंतीला कोणाकडे फंड मागितला, नवरात्रासाठी कोणाकडे पैसे मागितले, गणेश उत्सवासाठी कोणाकडे देणगी मागितली? बिलकुल नाही. कोणी म्हणू शकत नाही महाराष्ट्रामध्ये की कम्युनिस्ट पक्षाच्या कार्यकर्त्यांना आम्ही लाच दिलेली, आम्ही पैसा दिलेला. आणि म्हणून ह्या भ्रष्टाचाराच्या विरुद्ध आम्ही लढू शकतो. आपले नगरसेवक आहेत, तीन नगरसेवक इथं बसलेले, वसुधा कराड, तानाजी जाधव, सचिन खोत, त्यांनी जी कामं केली ती का टिकली? शारदाबा नगरमधली कामं ती अजूनही का बरं टिकून राहिलेली? तुम्ही गेल्या वर्षी केलेलं काम टिकत नाहीये आणि एकोणीसशे ब्याण्णव ते सत्त्याण्णवच्या काळामध्ये केलेली कामं अजूनही टिकतात. त्याचं काय कारण? त्याचं कारण आहे आपले नगरसेवक, आपले आमदार जे पी लावेकरांचं उदाहरण आहे, आपले कॉम्रेड विनोद दुधवडेचं उदाहरण आहे, आपल्या अहिल्या रांगणेकरांचं उदाहरण आहे. ही माणसं स्वच्छ चारित्र्याची होती. जे राजकारण करायचं ते समाजासाठी करायचं, हा ध्यास घेऊन ही सबंध राजकारणामध्ये आली होती. आणि म्हणून भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये संघर्ष जर पुढे घेऊन जायचं असेल तर आपल्याला भ्रष्ट लोकांना सत्तेपासून खाली खेचावं लागेल. अजितदादा पवार, एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस सगळे भ्रष्टाचारी त्यांनी पक्षात घेऊन टाकले. ही भारतीय जनता पार्टी म्हणत होती आमचा पक्ष वेगळा आहे, पंतप्रधानांनी आरोप केला की राष्ट्रवादी काँग्रेसच्या लोकांनी सत्तर हजार कोटी रुपयाचा सिंचन घोटाळा केला. हा आरोप अजित पवारांच्या विरोधात होता. पुढच्या महिन्यामध्ये अजित पवारांना बरोबर घेऊन उपमुख्यमंत्री केलं. भ्रष्टाचारानं तुमच्या पक्षात आले की सगळं साफ. भ्रष्टाचारांना थारा देणारे जर आता कोण असतील ते एकनाथ शिंदे, भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे आता भ्रष्टाचारांना घेऊन सगळीकडे. या लोकांना जर पुन्हा निवडून दिलं तर महाराष्ट्र शिल्लक राहणार नाही, महाराष्ट्राची विक्री होईल याच्या लक्षात ठेवा. आपल्याला जगणं शक्य होणार नाही. आणि म्हणून ह्या भ्रष्टाचाराच्या विरोधात जर आपल्याला पुढे जायचं असेल तर महायुतीचा आपल्याला पराभव करावा लागेल, भाजपचा आपल्याला पराभव करावा लागेल, त्याशिवाय महाराष्ट्राचं भलं आपण करू शकत नाही. आज मित्रांनो, मगाशी सचिन भोर यांनी सांगितलं आपली गरज काय, ह्या शहराची गरज काय. मोठे उद्योग आले पाहिजेत, उद्योग आले तर नोकऱ्या मिळतील, नोकऱ्या मिळाल्या तर जे आपण मुलांना शिकवतोय, इंजिनिअरिंग करतो, डिप्लोमा करतो, I T I करतो, मेडिकल कॉलेजमध्ये टाकतो, डी एड बी एड ह्या सगळ्या गोष्टींचं शिक्षण देतो, डिग्री घ्यायला लावतो, आपण खर्च करतो त्यांच्यावर. जर इथं उद्योग आले नाही तर कोणाला नोकऱ्या मिळणार? परंतु उद्योग आणण्यासाठी कोणी प्रयत्न करताय? कोणी प्रयत्न करत नाही. परंतु तुम्ही लक्षात घ्या, मागच्या महिन्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी सांगितलं सोळा हजार कोटी रुपयाचे उद्योग येणार आहेत, त्याच्यातले दोन उद्योग नागपूरला आणि एक उद्योग संभाजीनगरला. पुढच्या आठवड्यामध्ये देवेंद्र फडणवीसांनी पत्रकार परिषद घेतली, सांगितलं तेरा हजार कोटी रुपयाचे उद्योग येणार आहेत, त्याच्यातले दोन उद्योग नागपूरला, एक उद्योग पुण्याला. नाशिक महाराष्ट्रात नाहीये. तुम्ही नागपूरला उद्योग काढताय, तुम्ही पुण्याला उद्योग काढताय, तुम्ही संभाजीनगरला उद्योग येईल असं जाहीर करताय. नाशिक महाराष्ट्रामध्ये आहे की नाही? का बरं एखादा उद्योग तुम्ही नाशिकसाठी बोलत नाहीये? का बरं गेल्या पंधरा वर्षामध्ये एक सुद्धा उद्योग महाराष्ट्रामध्ये आलेला, नाशिकमध्ये आलेला नाहीये? हे आमदार काय करतात आहे? अगोदरचे खासदार काय करत होते? नाशिकचे पालकमंत्री काय करतात आहे? नाशिकचे ज्येष्ठ मंत्री काय करतात? एक उद्योग आणण्यासाठी प्रयत्न नाही. आम्ही दाव्यानं सांगू शकतो की इथं जे जे उद्योग आले, जिथे जिथे सी I टीचे युनियन आहे, त्या प्रत्येक मालकाला आम्ही सांगितलं की तुम्ही उद्योग मोठे करा, इथं गुंतवणूक करा, कामगारांची संख्या वाढवा. कमीत कमी पंचवीस उद्योगामध्ये आम्ही सांगितल्यामुळे मालक लोकांनी गुंतवणूक केली आणि ते मोठे उद्योग केलेले आहेत. यांनी एक उद्योग आणू शकलेला नाही. हे काय करतात? हे लेबर कॉन्ट्रॅक्ट देतात. हे आमदार लोक आहेत, या सगळ्यांचे लेबर कॉन्ट्रॅक्ट आहे. माझे खासदाराचे लेबर कॉन्ट्रॅक्ट आहे, इतर पक्षाच्या नगरसेवकाचे लेबर कॉन्ट्रॅक्ट आहे. लेबर कॉन्ट्रॅक्ट घेण्याचा धंदा हे आमदारांच्या आणि नगरसेवकच्या पदातून करताना आपल्याला दिसतात. जर तुम्ही लेबर कॉन्ट्रॅक्ट करणार असाल तर कामगारांना काय न्याय देणार आहे? आणि म्हणून उद्योग येण्यासाठीचा कुठलाही अजेंडा, कुठलाही विषय या राजकारणामध्ये ह्या पक्षांकडे नाहीये, महायुतीकडे नाही, भाजपकडे नाहीये. ते फक्त तुळशीचे लग्न लावतात.
तुळशीचं लग्न लावणं काय आमदाराचं काम आहे का? मग तुम्ही सांगा, तुळशीचं लग्न आज शेकडो वर्षापासून आपल्या महाराष्ट्रामध्ये तुळशीचे लग्न लागतात. महोत्सव भरवणं काय आमदाराचं काम आहे का? अरे आमदाराचं काम आहे उद्योगांना, आमदाराचं काम आहे लोकांना परमनंट करा, आमदाराचं काम आहे लोकांना स्वतःतली घरं मिळवून द्या, आमदाराचं काम आहे चांगल्या शाळा निर्माण करा, आमदाराचं काम आहे दवाखाने तयार करा. हे करताना दिसतात का तुम्हाला काही? हे कुठलीही गोष्ट करतात. ग्रीन जिम, त्या उघड्यावर हिरवे रंग दिलेल्या दोन चार वस्तू लावायच्या आणि त्याला हिरवे ग्रीन जिम म्हणायचं. इथं खेळण्यासाठी कुठं ग्राउंड आहे? इथं नाशिक शहरामध्ये कुठं चांगला बगीचा आहे की कष्टकरी माणूस सुद्धा संध्याकाळच्या वेळेला बगीच्यामध्ये जाऊन तासभर तिथं गप्पा मारतील, बसतील, असा एखादा चांगला. मी बेंगलोरमध्ये गेलो होतो, गार्डनचं शहर आहे, सगळीकडे गार्डन त्या बेंगलोर शहरामध्ये. नाशिक शहरामध्ये चार चांगल्या गार्डन नाही होऊ शकत, नाशिक शहरामध्ये चांगले क्रीडांगण होऊ शकत नाही. आणि म्हणून मुख्य मुद्दा असा आहे की हे जे पक्ष आहेत हे स्वतः स्वार्थाचं राजकारण करत असल्यामुळे आपले प्रश्न दुर्लक्षित राहिलेले आहेत. आज घरांची काय परिस्थिती? साधं वन रूम किचनचं घर घ्यायचं असेल तर एकवीस लाखाच्या खाली नाही, बरोबर आहे की नाही? एवढे महाग का झाले? गोरगरीब माणसं कशी काय घर घेतील? घरासाठी काही सरकार करताय का? पंचवीस मजली बिल्डिंग उभे राहत आहेत नाशिकमध्ये, पण गोरगरिबांसाठी घरं मात्र नाही. आम्ही ज्या वेळेला म्हणतो गरिबांसाठी घरं मिळाली पाहिजे, त्यावेळेला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे आमदार नरसय्या आडम त्यांनी सोलापूरमध्ये पस्तीस हजार घरं बांधून बिडी कामगारांना घरं दिली, यंत्रमाग कामगारांना घरं दिली, चप्पल शिवणाऱ्यांना घरं दिली, असंघटित भाजीपाला विकणाऱ्यांना घरं दिली, पस्तीस हजार घरं बांधले. तीन वेळेला तिथल्या लोकांनी त्यांना निवडून दिलं. पस्तीस हजार घरं गोरगरिबांना मिळाली. जे कधी घराचं स्वप्न बघू शकत नव्हते त्यांच्या मालकीचे घर झाले. तुम्ही कोणी तुमचा नातेवाईक असेल सोलापूरमध्ये फोन करून विचारा, पस्तीस हजार घरं बांधले. आपल्या नाशिकच्या आमदारांना, आपल्या आमदारांना असं वाटतं का एक हजार तरी घरं बांधावी सरकारच्या मदतीने, गोरगरिबांना ती घरं मिळवून द्यावीत असं वाटतं का? नाही. म्हणजे आपले मुख्य जे प्रश्न आहेत, जनतेचे जे मुख्य प्रश्न आहेत, त्या प्रश्नाबद्दल ह्या पक्षांना कुठली त्यांना आस्था नाही. महागाई किती वाढत चालली, पंधराशे रुपये दिले, आता किती दिवस देतील ते काही माहित नाही, आहे तोपर्यंत घेऊन टाका. चोराची लंगोटी, बरोबर आहे की नाही? पंधराशे रुपये देत आहे. गोडे तेलाचे भाव किती वाढले सांगा, आकडा सांगा, किती न वाढले? वाढले की नाही? शेंगदाण्याचे भाव वाढले, पेट्रोल डिझेलचे भाव वाढले, गॅसची किंमत चाळीस पन्नास रुपयाने वाढली. म्हणजे तुम्हाला पंधराशे रुपये एका बाजूला देतात आहे आणि लगेचच ताबडतोब तुमच्याकडून लगेच वसुली सुरू केली.
तर महागाई एवढी वाढत चाललेली आहे, औषधाच्या किमती वाढत चाललेल्या आहेत, प्रवास महाग होत चालले, प्रत्येक गोष्ट महाग आहे. आणि कधी हे आमदार खासदार महागाईबद्दल बोलतात का? महिलांबद्दल बोलतात का? महिला एवढ्या आहेत, काही काम आहे? काही घरी काम मिळेल? दोनशे पाचशे रुपये कमावता येईल घरी बसल्या बसल्या. काही काम मिळतं का आपल्याला? कामावर जायचं तर कारखान्यामध्ये जायचं, कारखान्यामध्ये आठ दहा हजार रुपये मिळणार, आठ तास नऊ तास काम करावं लागणार, घरी आल्यानंतर स्वयंपाक करायचा. घरातलं जे चार तासाचं जरी काम मिळालं तर दोन पाचशे रुपये जर मिळाले तर आपल्या कुटुंबाला. परंतु आहे का काही डोक्यामध्ये त्यांच्या? काही डोक्यामध्ये नाही. आणि म्हणून लोकशाहीमध्ये मी हे मुद्दे का म्हणतो, लोकशाहीमध्ये सामान्य माणसाचे हेच प्रश्न आहेत. लोकशाहीमध्ये आपल्याला बुलेट ट्रेन पाहिजे का? बुलेट ट्रेन नाही मिळालं तर आपलं काही बिघडणार आहे का? आपल्याला घर पाहिजे, आपल्याला शिक्षण पाहिजे, आपल्याला रोजगार पाहिजे, आपल्याला आरोग्याच्या सोयी पाहिजेत, आपल्याला सुरक्षितता पाहिजे. परंतु ह्या गोष्टी काही हे सरकार आपल्याला देताना दिसत नाहीये. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, जे सरकार तुमच्यासाठी काम करत नाही, जे सरकार स्वार्थाचं राजकारण करतं, त्यांना सत्तेवरून खाली खेचलं पाहिजे. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना तयार करताना आपल्याला सांगितलंय. आणि त्यांनी सोपा मार्ग सांगितला, कोणाचं डोकं फोडू नका, काही हातात बंदूक घेऊ नका, हिंसा करू नका. तुम्हाला जो अधिकार दिलेला आहे, मतदानाचा अधिकार दिलेला आहे, त्या मतदानाचा अधिकार योग्य पद्धतीने वापरा. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आमचं काय म्हणणं, महाविकास आघाडीनं आपल्याला उमेदवारी दिली पाहिजे, आपला तो हक्क आहे. लोकसभेला आपण त्यांना मदत केलेली, नाशिक जिल्ह्यातले तिन्ही खासदार जर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने मदत केली नसती त्यांचे तिन्ही पण खासदार निवडून आले नसते. आम्ही मदत केलेली आहे, कार्यकर्त्यांनी रात्रंदिवस काम केलेलं आहे, त्यांच्या लोकांनी काम नाही केलं त्याच्यापेक्षा जास्त काम केलेलं आहे. जर आमच्यामुळे तुमचे खासदार निवडून आलेले असतील तर तुम्हाला विधानसभेमध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला पाठिंबा दिला पाहिजे, हे आपले न्याय्य भूमिका आहे आणि ती त्यांनी केली पाहिजे. त्या निमित्ताने एवढं पण आम्ही सांगितलं की भाजपचा पराभव करायचा ही खरी गोष्ट आहे. महाविकास आघाडी जिंकली पाहिजे, सत्तेमध्ये बदल झाला पाहिजे. हे जे खोके सरकार आहे त्यांना आपल्याला खाली खेचायचंच आहे, परंतु त्याच्यासाठी सगळ्यांची एकजूट लागेल. काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष असेल, हे सगळ्यांचे एकजूट झाले तर आपण त्याचा पराभव करू शकतो. हे आपण महाविकास आघाडीच्या नेत्यांना ठणकावून सांगितलं आहे. आणि म्हणून मित्र हो, मला जाताना एवढंच तुम्हाला सांगायचं आहे, चार पाच दिवसामध्ये निर्णय होईल उमेदवारीच्या बद्दल, परंतु आपल्याला थांबून नाही चालायचं. कॉम्रेड अजित नवलेंनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही सगळ्यांनी त्याच्याबद्दल निर्धार व्यक्त केलेला आहे. काय करायचं आपल्याला?
माझी तुम्हाला एकदम साधी गोष्ट आहे. मी तुम्हाला असं म्हणणार नाही की नाशिक सातपूरच्या लोकांनी तिकडे सिडकोमध्ये जाऊन प्रचार करा. तुम्ही जिथे राहता त्या गल्लीमध्ये तुम्ही काम करायचं, तुम्ही जिथे राहता त्या वस्तीमध्ये तुम्ही काम करायचं, जिथे काम करता त्या कामाच्या ठिकाणी जे लोक तुमच्या बरोबर आहेत त्यांच्यामध्ये प्रचार करायचा आहे. आणि आपले मित्र, आपले नातेवाईक, आपल्या गावाचे जे लोक आहेत त्यांच्याशी चर्चा करून त्यांना आपल्या बाजूने वळवायचं. साधी गोष्ट आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतोय. आपली फार मोठी ताकद आहे. आपले पाच हजार कार्यकर्ते या मतदारसंघात आहे, पाच हजार. आपल्या बांधकाम कामगार संघटनेमध्ये किती लोक आहेत? पाच हजार पेक्षा जास्त. आपल्या घर कामगार संघटनेमध्ये किती लोक आहेत? तीन हजार पेक्षा जास्त. आपल्या कारखान्यातल्या कामगारांच्या संघटनाचे सभासद किती आहेत? दहा हजार पेक्षा जास्त. आपले शिक्षकांमध्ये किती लोक आहेत? दोन हजार पेक्षा जास्त. आपले सेक्युरिटीमध्ये किती लोक आहेत? पाचशे पेक्षा जास्त. या शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये आपले सभासद पंचवीस हजार आहेत आणि या मतदारसंघामध्ये पाच हजार सभासद, पाच हजार सभासद आणले. प्रत्येकी वीस मतं आणली, फक्त प्रत्येकी वीस मतं. तुमच्या घरातले धरून, तुमच्या शेजारच्या पाजारचे धरून, तुमच्या गावचे धरून, तुमचे नातेवाईक धरून प्रत्येकाने वीस मतं जरी आणली तर आपल्याला एक लाख मतं फक्त आपल्या ताकदीवर मिळू शकतात. एवढी ताकद आहे. अडचण काय होते, आपल्यातले काही लोक पळतात आणि आपल्यातले काही लोक पळत नाही. आणि म्हणून तुमच्यावर दुसरी जबाबदारी मी टाकणार की इतर लोकांसाठी संपर्क कराच, परंतु आपले जे सभासद आहे, जे घरामध्ये बसलेले त्यांना पण प्रेमाने बाहेर काढा. त्यांना सांगा पुन्हा संधी मिळणार नाहीये, पुन्हा असं आपल्याला राजकीय वातावरण आपल्याला मिळणार नाहीये. आपल्याला संधी जर मिळाली त्या नाशिक शहरामधल्या जनतेचे खऱ्या अर्थाने प्रश्न आपण सोडवू. तुम्हाला माहिती आहे काय आपल्याकडे, मी तर साधा नगरसेवक पण नाही, परंतु तुमच्या मदतीनं, सगळ्यांच्या मदतीनं काय इतिहास निर्माण केलेला आहे. पंचवीस हजार लोक कायम करणे कशाला म्हणतात? गेल्या पन्नास वर्षामध्ये या महाराष्ट्रातल्या एका पुढाऱ्याचं तुम्ही नाव सांगा ज्यांनी पाचशे लोकांना परमनंट केलेले, पाचशे लोकांना नोकरी दिलेले, पाचशे लोकांचं जीवन बदलले. पंचवीस हजार लोक परमनंट केले, ते माझं एकट्याचं श्रेय नाहीये, हा लालबावट्याचा विचार आहे. तुम्ही आपण सगळ्यांनी मिळून जी संघर्ष केला, इथल्या पोलिसांशी संघर्ष झाला, इथल्या गुंडांशी संघर्ष झाला, इथल्या मालकांशी संघर्ष केला, जीवावर उदार घेऊन आपण संघर्ष केला, त्याच्यातनं जी ताकद निर्माण झाली त्याचा परिणाम म्हणून हे पंचवीस हजार लोकांचं जीवन आपण बदलू शकले. हे सगळ्या जातीचे, आता जातीच्या नावावर मतं मागितली जातात. माझं सांगणं आहे की प्रत्येक जातीतल्या माणसाला जर न्याय कुणी दिला असेल तर लाल बावट्याने आणि नाशिकमधल्या सी I T आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने दिला.
मराठा समाजाचा असू देत, वंजारी समाजाचा असू देत, दलित असू देत, ओबीसी असू देत, मुस्लिम असू देत, मातंग असू देत, कोणी असो, कधी कोणाची जात बघितली नाहीये. तो माणूस कष्ट करणारा माणूस आहे, त्यांच्यावर अन्याय होतो, त्याला न्याय मिळाला पाहिजे या जिद्दीने आपण लढलो आणि म्हणून अशा पद्धतीने आपण मोठा इतिहास निर्माण करू शकतो. तानाजी अप्पांनी सांगितलं, राज ठाकरेंनी टोलच्या विरुद्ध मोठं आंदोलन केलं, बरोबर आहे. एक तरी टोल बंद झाला का राज ठाकरेच्या आंदोलनामुळे? एक टोल त्यांनी बंद केलेला दाखवता का? एवढे मोठे नेते, एवढं टोलचं आंदोलन केलं, रोज वर्तमानपत्रामध्ये एक टोल बंद नाही करू शकले. परंतु लाल बावटा असा आहे की प्रश्न कसा सोडवायचा त्याची आम्हाला माहिती आहे. तानाजी अप्पांनी सांगितलं, त्र्यंबक रोडवरचा बसणारा जो टोल होता, जाहिरात निघाल्या निघाल्या आपण त्याच्या विरुद्ध आंदोलन केलं, या जिल्ह्यामधल्या सगळ्यात मोठ्या पुढाऱ्याच्या विरुद्ध आंदोलन केलं, त्याच्याबरोबर दुश्मनी झाली, परंतु त्यांना सांगितलं त्र्यंबक रोडवर टोल बसू देणार नाही. गोरगरीब शेतकरी सामान्य माणसं जे काही त्र्यंबकेश्वरला दर्शनाला जाणारे जे लोक आहेत, महाराष्ट्रातनं गोरगरीब शेतकरी माणसं येतात, त्यांच्यावर टोल बसू देणार नाहीये. त्यांनी मला विचारलं होतं, तुम्हाला विकास नको आहे का? त्यांना म्हटलं तुम्हाला विकास तुमच्याकडेच राहू द्या, आम्हाला असल्या प्रकारचा विकास नाही पाहिजे, रोज लोकांना लुटणारा विकास नाही पाहिजे, टोल होऊ देणार नाहीये. तो टोल रद्द केला. या महाराष्ट्रामध्ये टोल बंद करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर लाल बावट्याच्या माध्यमातून फक्त त्र्यंबक रोडवरचा टोल बंद झालेला आहे, दुसरा कुठला टोल बंद होऊ शकलेला नाही. नुसतंच बोलायचं, मुलांना शाळेमध्ये ऍडमिशन मिळण्याचा प्रश्न आहे, हजारो रुपये फी दिल्याशिवाय ऍडमिशन मिळत नाहीये, डोनेशन दिल्याशिवाय ऍडमिशन मिळत नाहीये. या नाशिक मधल्या शिक्षण संस्था चालकांना सांगितलं, पैसे घेतलेले पालकांना वापस करा. आपली संघटना मिलिंद वाघ सर काम करतात, सचिन मालेगावकर काम करतात, दीक्षित सर काम करतात. त्या संघटनेच्या माध्यमातून या इथल्या शिक्षण संस्था चालकांना साडेतीन कोटी रुपये पालकांना वापस द्यायला लागले. साडेतीन कोटी रुपये. तुम्ही सामान्य माणसाची लूट नाही करू शकत. ऍडमिशन तुम्हाला द्यावंच लागेल आणि तुम्हाला त्यांना लूट करता येणार नाही. हे शिक्षण क्षेत्रामध्ये आपण केले. हॉस्पिटल असतील, दवाखाने असतील, या संबंध नाशिकमधल्या दवाखान्याचा अभ्यास केला. कमिशनरला सांगितलं इतके दवाखाने सुरू झाले पाहिजेत, एकशे सहा दवाखाने सुरू झाले पाहिजे, गोरगरिबांच्या वस्तीमध्ये दवाखाना सुरू झाला पाहिजे. आतापर्यंत जवळपास छप्पन्न दवाखाने सुरू झालेले, एकशे सहा दवाखाने आपण नाशिकमध्ये त्यांना सुरू करायला भाग पाडणार आहे, नाहीतर कमिशनरला खुर्चीवर बसू देणार नाही. या पद्धतीची भूमिका आपण घेतली. पण ते चुंचाळ्यामध्ये दवाखाना बांधून ठेवला. सचिन गोर, प्रभाकर पेंढारे ह्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मला सांगितलं, आम्ही सगळे कमिशनरकडे गेलो, दवाखाना बांधून ठेवला, पूजा करायला ठेवला का? तिथे डॉक्टर नाहीये, डॉक्टर दिला पाहिजे. आठ दिवसात डॉक्टर आला. त्या सरकारी दवाखान्यामध्ये रोज तीनशे पेशंट तपासले जातात. प्रत्येक गोरगरिबांचे चारशे पाचशे रुपये असे तीनशे लोकांचे रोज पैसे वाचतात. तिथल्या लोकांना उपचाराची व्यवस्था केली गेली.
लाल बावटा माणसांना चांगलं जीवन मिळण्यासाठी लढाई करतो. आणि आपल्यामध्ये ताकद आहे की प्रशासनाला झुकवण्याची ताकद आहे, सरकारला झुकवण्याची ताकद आहे. ही ताकदीचा वापर करून आपण लोकांना आतापर्यंत न्याय मिळवून दिलेला आहे. मगाशी सतीश खैरनार म्हणाला की ताकद आपली मर्यादित आहे, आपली संघटनेची ताकद आहे, म्हणून आपण फावड्याने काम करतो. आपल्याला आमदार कशासाठी व्हायचंय, आपल्याला नगरसेवक कशासाठी व्हायचंय? आमदार याच्यासाठी व्हायचे, फावडं फेकून द्यायचं आणि आपल्या हातामध्ये जेसीबी आला पाहिजे. या लाखो लोकांना न्याय मिळवून देण्याची क्षमता आपल्यामध्ये आली पाहिजे, ते पॉवर आपल्यामध्ये आली पाहिजे आपल्याला. म्हणून त्या ह्या निवडणुकीमध्ये आपल्याला विजय करावा. मला स्वतःला नाही, मला कोण मंत्री नाही म्हणू शकत नाही, कोण मुख्यमंत्री भेटायला नाही म्हणू शकत नाही, हे सगळ्या कार्यकर्त्यांना माहिती. ते कुठे असले तरी, कुठल्याही पक्षाचे असले तरी मी त्यांना भेटू शकतो आणि त्यांना विचारू शकतो. मला माझ्यासाठी काहीच नाही, परंतु आज ह्या चळवळीने जो काही इथं निर्माण केलेला आहे, इथल्या गोरगरीब माणसाला, कष्टकरी माणसाला, शेतकऱ्याला, मजुराला, जो कोणी इथं व्यवसाय करणार आहे, इथं पाटील त्या सगळ्या कारखान्यामध्ये बाहेरचे लोक येऊन मोठमोठे ठेकेदार येऊन धंदे करतात आहे. आणि मोरवाडीच्या लोकांच्या जमिनी गेल्या, उंटवाडीच्या लोकांच्या जमिनी गेल्या, सातपूरच्या लोकांच्या जमिनी गेल्या, अंबडच्या लोकांच्या जमिनी गेल्या, त्यांना मात्र तिथं उभं केलं जात. बाहेरून येणारे ठेकेदार सगळे धंदे करतात आहे आणि ज्यांनी जमिनी गेल्या, शे शे दोनशे पाचशे रुपये एकरनी जमिनी गेल्या, त्या पोरांना मात्र ते मालकांना मी सांगितलं, गावातल्या मुलांना नोकरीला घ्यावं लागेल. आणि सोमनाथ घाटोळ, सचिन गोटा घाटोळा कंपनीमध्ये पाठवलं, काही लोकांना सीएट मध्ये पाठवलं, साठ हजार रुपये महिना पगार घेतात आहे, साठ हजार रुपये महिना. इथल्या गावातल्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे, इथल्या तरुणांना व्यवसाय करण्याची संधी मिळाली पाहिजे. फक्त मुठभर लोकांच्या हातामध्ये पैसा जाता कामा नये, सामान्य माणसाला सुद्धा ह्या प्रगतीच्या विकासाचा लाभ मिळाला पाहिजे. ही भूमिका घेऊन आपण लढतोय आणि म्हणून आपल्याला या पद्धतीनं तुमच्या तुमच्या सहकार्याशिवाय शक्य नाही. मला कामगारांनी सहकार्य केलं, kamgar क्षेत्रामध्ये मोठं काम उभं करू शकतो. लोकशाहीच्या मंदिरामध्ये, या विधानसभेमध्ये महाराष्ट्रातले शेतकरी असतील, महाराष्ट्रातले kamgar असतील, या मतदारसंघाचे जे प्रश्न असतील ते प्रश्न तिथं लावून धरण्याची ताकद लाल बावट्याने आम्हाला दिली आहे. आम्हाला आमच्या पक्षाने शिकवलेलं आहे की पूर्ण ताकद तुम्ही जनतेसाठी वापरली पाहिजे आणि ते जर करायचं असेल तर तुमच्या सहकार्याशिवाय ते होऊ शकत नाही. आणि म्हणून सकाळी साडेसात ते दीड हा माझा कामाचा वेळ आहे. दीड वाजता मी महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांना फोन करतो आणि साडेसात वाजता तुम्ही मला फोन करता सकाळी. आज सकाळी साडेसातला फोन आला, म्हणजे माझे प्रॉव्हिडंट फंडाचे पैसे नाही मिळाले. अरे म्हटलं तासाभराने उशिरा फोन केला असता तर काय बिघडलं असतं. साडेसातला फोन केला. तर हे तुमच्या सहकार्याशी होऊ शकत नाही आहे. आणि म्हणून तुम्हाला पक्षाच्या वतीनं, महाविकास आघाडीच्या वतीनं उमेदवारी आपल्यालाच मिळणार, त्याची बिलकुल काळजी नाही करायची. उमेदवारी लोकांनाच मिळणार आहे. आणि म्हणून पूर्ण ताकदीनिशी जमेल ना सगळ्यांना? नक्की महिला भगिनी, बरोबर आहे. जर तुम्ही निवडून दिलं, तुम्ही कल्पना नाही करणार ही गोष्ट मी नाशिकमध्ये मी पहिल्या तीन महिन्यामध्ये पाच हजार लोकांना नोकरी दिली, पाच हजार.
डॉक्टर लाल सलाम,
उदाहरण सांगू, पहिल्या तीन महिन्यामध्ये याच्या त्याच्याकडे भीक मागायची गरज नाहीये.
डॉक्टर लाल सलाम.
डॉक्टर कराडांच्या ऑफिसमधनं पत्र घेऊन जायचं, नोकरीवर जॉईन व्हायचं, ही व्यवस्था मी करून दिली. बरोबर आहे की नाही? करू शकतो की नाही आपण? करू शकतो. पाच हजार लोकांना नोकऱ्या. तुला याच्या त्याकडे जाण्याची गरज नाही पडणार. तुमची मुलं असतील, तुमच्या मुली असतील, तुमचे भाऊ असतील, याच्या त्याकडे भीक मागण्याची गरज नाही पडणार. हक्काने फक्त निवडणुकीमध्ये मी पैसे खर्च नाही करू शकत, नाही तर मला चोऱ्या कराव्या लागतील. बरोबर आहे की नाही संगीताताई? मग आपल्यालाही चोऱ्या कराव्या लागतील. तिकडे दोन हजार रुपये घेतात भांडे वाटपाचे, आपल्याला तीन हजार घ्यावे लागतील, लोकांना लुटावं लागेल. आपल्याला त्या मार्गाने जायचं. आपण पंढरपूरच्या वाटेवरची वारकरी आहोत. आपल्याला चांगल्या मार्गाने जायचंय, आपल्याला अनुचित मार्गाचा अवलंब करायचा नाही. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांना जमेल का नाही तुम्हाला? कारण मागच्या वेळेला टप्पा दिला होता तुम्ही पाच वर्षापूर्वी, नुसते गोड बोलता करत नाहीये. मागची मंडळी जमणार आहे का? आजपासून सुरुवात. कॉम्रेड अजित नवले, मी काय सांगितलं तुम्हाला? चौका चौकामध्ये फक्त डॉक्टर कराड आणि महाविकास आघाडीचा आवाज दुमदुमला पाहिजे. चौका चौकामध्ये महाविकास आघाडी, महाविकास आघाडीच्या नेत्यांना हे कळलं पाहिजे, इथे फक्त डॉक्टर कराडच निवडून येऊ शकतात, दुसऱ्या कुणाला उमेदवारी दिली तर तो निवडून येऊ शकत नाहीये, हे त्यांच्यापर्यंत गेलं पाहिजे.
तुम आगे बढ़ो,
आणि म्हणून व्यासपीठावरच्या सगळ्या सहकाऱ्यांना सगळे प्रायोरिटी बदला, फार मोठी ताकद आहे. हे सगळी ताकद जर आपण लावली तर निश्चितपणे आपला विजय. आपल्याला पैसे वाटायची गरज नाही, कोणाला दारू पाजायची नाही, काही करायचं नाही, बिलकुल काही करायचं नाही, परंतु पूर्ण ताकदीनिशी उतरायचं. वस्ती वस्तीमध्ये सभा सुरू करा. आम्ही सभेला आलो पाहिजे असं नाहीये. संगीताताई, तुम्ही महादेववाडीमध्ये सभा घ्यायची, तुम्ही जे काय आमच्या बरोबर राहून शिकलेला आहात, तुम्ही जे अनुभव घेतलेला आहे, ठोकून लोकांना सांगायचं की ही चळवळ आहे, हा माणूस आहे, याच्यासाठी आपल्याला मतदान करायचंय. आपल्याला काय शंभरातले पस्तीस मतं पडली पाहिजे. निवडून येण्यासाठी किती लागतात? शंभरातले पस्तीस मतं लागतात. महादेववाडीमध्ये जेवढे मतदान त्याच्या पस्तीस टक्के मतदान पडलं पाहिजे. आपापल्या भागामध्ये पन्नास टक्क्याचं टार्गेट करा, पस्तीस टक्के मतदान पाडून घ्या, आपल्याला आपला विजय कोणी रोखू शकत नाही. आणि म्हणून परंतु तुम्हाला लीडर बनवा.
तुम्हाला लीडर व्हावं. लीडर कोण? तुम्हाला स्वतः डॉक्टर कराड व्हावं लागेल. जमेल ना? मीच डॉक्टर कराड. काय सांगायचं? मीच डॉक्टर कराड. मी पंचवीस हजार लोकांना काय विचारतो, बरोबर? तर प्रत्येकाला डॉक्टर कराड व्हावं लागेल. महाविकास आघाडी सत्तांतर करायचंच आहे, महायुतीचा पराभव करायचाच आहे. पन्नास कोटी रुपये खर्च करून लाच घेऊन ज्यांनी पक्ष फोडले त्यांना त्यांचा पराभव करायचाच आहे. महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये द्वेष भावना ठेवून नरेंद्र मोदी काम करतात. महाराष्ट्रातले चौदा मोठे प्रकल्प गुजरातमध्ये घेऊन गेलेले आहे आणि त्या नरेंद्र मोदी आणि अमित शहाचं स्वागत करतात आपले इथे. मोठमोठे होर्डिंग लावतात हे. आमचे चौदा प्रकल्प तुम्ही घेऊन गेलात, नाशिकमधल्या पाच कंपन्या तुम्ही घेऊन गेलात आणि त्यांचं स्वागत करतात हे इथे. किती लाचारी आहे. कशासाठी? उमेदवारी मिळण्यासाठी. आणि म्हणून मित्र लक्षात ठेवा, आपली लढाई ही स्वाभिमानाची लढाई आहे. आपली लढाई शिवाजी महाराजांच्या विचाराची लढाई आहे. आपली लढाई महात्मा फुलेंच्या विचाराची लढाई आहे. आपली लढाई डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची लढाई आहे. महाराष्ट्राला मजबूत करणारी लढाई आहे. हे लक्षात घेऊन आपल्याला पुढच्या काळामध्ये काम करायचं आहे. दोन पैसे खर्च पण करा, माझ्यावर नाही. पुरुषोत्तम गायकवाड, तुमच्या लोकांना चहा पाजायचा असेल तर तुम्हीच पाजायचा, बरोबर आहे की नाही? होऊ शकतं की नाही? प्रचाराची मिटिंग घेतली, राहुलने तिकडे मिटिंग घेतली, पंचवीस लोक आले, लोक पार्ट्या घेतील, आपण अर्धा अर्धा कप चहा पाजू, चाय पे चर्चा करो, चाय पे चर्चा करो, कमीत खर्चातला प्रचार जमेल की नाही? नातेवाईकांना पाजतोच की नाही आपण? तर प्रचारासाठी पण दोन पैसे खर्च करण्याची तयारी ठेवा. वेगळ्या पद्धतीने इलेक्शन लढायची आहे आणि विजय करून दाखवायचा आहे. आतापर्यंत आपण अनेक विजय निर्माण केले, हा विजय सुद्धा आपल्याला निर्माण करायचा आहे. त्याचा शिल्पकार होण्यासाठी तुम्ही स्वतःला सिद्ध करा अशी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
हम तुम्हारे साथ हैं.